स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही शून्य असता जेव्हा तुम्ही शून्य असता तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणारी माणसं लाख मोलाची असतात, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तेच वेळ असते आपल्यावर कोण विश्वास ठेवतं आणि कोण अविश्वास ठेवतं, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. आणि आजची पूजा आहे. आजच्या पूजेमध्ये आता हे कासव आहे बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये कासव असतं. तर कासव कसं ठेवायचं, कोणतं कासव कशात ठेवायचं, पाण्यात कोणतं ठेवायचं आणि तांदळामध्ये कोणतं ठेवायचं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर सांगणार आहे. तर बघा, कासवाचे आज तांदूळ बदललेले आहेत आणि हे आहेत कवडी. तर कवडीचे सुद्धा तांदूळ बदललेले आहेत, कवड्या स्वच्छ धुतलेल्या आहेत, धूप दीप केलेला आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवीचे सुद्धा तांदूळ बदललेले आहेत. आणि आज आहे शुक्रवार, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात शुक्रवारच्या दिवशी. आणि ही आजची पूजा स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची. कुलदैवताचा आपला कलश बसवलेला आहे ना, त्याचे सुद्धा पानं बदलायचे, पाणी बदलायचं आणि विधीनुसार पूजा करून त्याला स्थापन करायचं असतं शुक्रवारी आणि मंगळवारी. श्री स्वामी समर्थ. चला, आजपासून खंडोबाची यात्रा सुरू झालेली आहे आणि खंडेरायाची यात्रा सुरू झालेली आहे आणि खंडेरायाला आज ना पानावर बसवतात. तर आपल्या किचन गार्डनमध्ये छोटंसं किचन गार्डन आहे, त्याच्यामध्ये वेल आहे नागेलीच्या पानाचा आणि हे कलकत्ता पान आहे बघा. दोन प्रकारचे, यामध्ये सुद्धा दोन प्रकारचे खाऊचे पान असतात ना, त्याच्यात दोन प्रकारचे पान असतात. एक वेगळे असतात, छोट्या आकाराचे असतात असे लांबट, ते साधं पान असतं, ते खायला सुद्धा चरचर करतं. पण हे कलकत्ता पान असतो, खायला नरम असतं आणि गोड गोड लागतं छान. तर ह्याचा वेल आपल्याकडे आहे, तर बघू शकता किती मोठं पान आलेलं आहे. तर मी आज खंडोबाला याच्यावरच बसवणार आहे आणि आज छोटीशी सिंपल अशी रांगोळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजची पूजा झालेली आहे आणि आज शुक्रवार आहे ना, तर आज शुक्रवारच्या दिवशी कलश स्थापना करायची, म्हणजे कलशातलं पाणी बदलायचं, पानं बदलायची आणि जितके काही देव आपले तांदळात वगैरे ठेवलेले आहेत त्याचे तांदूळ बदलायचे. चला तर आता ह्याची पूजा करूया खंडेरायाची. तर खंडेरायाचा मी स्वच्छ अभिषेक वगैरे केलेला आहे, पाहू शकता. आजपासून पाच दिवस आपल्या खंडोबाचे जे पोती असते ना ते पण वाचू शकतं. ज्यांच्या घरात खंडोबाचं दैवत आहे, तर आमच्या घरात आहेच खंडोबाचं दैवत, त्यामुळं खंडोबाला आम्ही पानावर वगैरे बसवतो. तर तुम्ही कसं बसवता ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या हिंदू धर्मामध्ये तीन नवरात्र असतात, वर्षातून तीन नवरात्र असतात. आता हे खंडोबाचं जे असते ना पाच दिवसाचं नवरात्र म्हणतात, नवरात्रच म्हणतात त्याला, पाच दिवसाचे असतात. सहाव्या दिवशी खंडेरायाची सट असते, म्हणजेच नागदिवे पाच पाच दिवस पूजा करायची असते, पानावर बसवायचं. पाचव्या दिवशी नागदिवे असतात आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सट असते, म्हणजे आपण भरीत रोडगा करतो ना ती सट असते. खंडेरायाची तळी उचलतात त्या दिवशी. आणि एक खंडोबाचं नवरात्र असतं, एक अश्विन शुद्ध म्हणजे शुक्ल पक्ष नवरात्र म्हणजे देवीचं नवरात्र असतं ना ते एक असतं, आणि चैत्र महिन्यात एक नवरात्र असतं ते पण देवीचंच असतं. हे तीन नवरात्र असतात. कोणी कोणी ह्या तिन्ही नवरात्राचे न उपवास करतात, खंडोबाचे पाच दिवस करतात, पोथी वगैरे वाचतात, विविध प्रकारची सेवा करतात खंडोबाची. कोणी कोणी जे चैत्र महिन्यात नवरात्र असतं ना त्या नवरात्रीत सुद्धा आपण जसं न दुर्गादेवीचं नवरात्र असते ना त्यावेळेस उपवास सेवा वगैरे करतो ना तशा पद्धतीचं त्या नवरात्रीत सुद्धा करतात. पण सगळ्यात जास्त मोठं नवरात्र आपलं दुर्गादेवीचं मानलं जातं आणि त्या नवरात्रीत जास्तीत जास्त सेवा करतात. पण हे तीन नवरात्र आपल्या हिंदू धर्मामध्ये असतात, वर्षामध्ये तीन नवरात्र असतात. चला तर खंडोबाची पूजा करूया आणि रांगोळी पण छान शेअर करणार आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आजपासून सुरू झालेले आहेत खंडोबाचे नवरात्र. आता तुम्ही कधी सुरुवात केली काय माहीत, पण आम्ही तर आजपासून केलेले आहे, कारण दोन दिवसाची अमावस्या होती. चला तर खंडोबाला पानावर कसं बसवायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता नागवेलीचं पान घेतलेलं आहे, जे देठाचा भाग आहे ते पूर्वेच्या दिशेला केलेलं आहे आणि त्यावर मस्त कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. जसं आपण स्वस्तिक काढतो पूजेला तशाच पद्धतीने अगोदर स्वस्तिकची पूजा केलेली आहे, हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून. आता अगरबत्ती पण दाखवून घ्यायचा आहे आणि दिवा पण दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खंडोबाला तिथं स्थापन करायचं आहे, म्हणजे पानावर बसवायचं आहे. आता पाच दिवसाचं नवरात्र असतं, पाच दिवस खंडोबा देवाला पानावर बसवतात. आता खंडोबाची पोथी वगैरे असते ते पण तुम्ही वाचू शकतात, जी काही सेवा करायची आहे ती करू शकता खंडोबाच्या या पाच दिवसामध्ये. पाच दिवसाच्या नंतर मग नागदिवे असतात, नागदिव्याच्या दुसऱ्या दिवशी सट असते, सटीच्या दिवशी खंडोबाची तळी उचलतात. अशा पद्धतीचे खंडोबाचे नवरात्र असतात. आजपासून सुरुवात झालेली आहे. चला खंडोबाची पूजा झालेली आहे. आता छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढून दाखवणार आहे तुम्हाला, छान रोज देवासमोर काढायची. आता तुपाचा दिवा पण लावलेला आहे, आतमध्ये देवघरामध्ये तेलाचा दिवा आहे आणि बाहेर लावलेला आहे तुपाचा. बघा अशा पद्धतीने मी खंडोबाची पूजा केलेली आहे आणि आजची आहे ही देवपूजा. आता छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढूया. आपण जेव्हा बी देवासमोर रांगोळी काढतो सर्वप्रथम स्वस्तिक काढतो आणि देवीचे पावलं काढतो. तर त्या अगोदर मी स्वस्तिक काढून घेत आहे. आता तुम्हाला उलटं वाटत असेल पण कॅमेरा उलट्या दिशेला आहे त्यामुळे उलटं दिसत आहे. एकदम सोयीचं काढलेलं आहे बरं का मी, नाहीतर तुम्ही म्हणसाल की उलटं कसं काय देवासमोर काढलं. उलटं नाही आहे, सोयीचंच आहे, कॅमेरा उलट्या दिशेला ठेवलेला आहे.
तर एक साईड स्वस्तिक काढलेलं आहे, एक साईड देवीचे पावलं काढलेले आहेत. आता फूल काढूया. तरी एक छोटासा मोठा गोल राऊंडमध्ये रांगोळी घातलेली आहे आणि त्याला बोटाच्या मदतीनं आपल्याला असं गोल मोठं करून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, फुलाचा आकार द्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही हवं त्या रंग भरू शकता, तुम्हाला जे आवडेल ना ते रंग भरू शकता. सिंपल अशी रांगोळी आहे. आपण रोज रोज देवासमोर काय हेवी रांगोळ्या काढू शकत नाही, कारण काहीतरी सण समारंभ, कोणती पूजा, गुरुवारची, शुक्रवारची, स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार अशा असेल तर आपण छान अशी रांगोळी मोठी काढू शकतो आणि हेवी पण काढू शकतो. पण एक सिंपल रांगोळी काढायची म्हणलं तर तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. पाहू शकता त्या फुलामध्ये मी रांगोळी भरलेली आहे, तर किती सुंदर दिसत आहे. इतकंसं छोटूसं क्यूटसं फूल दिसत आहे. दिसतं का नाही नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि नक्की अशा देवासमोर छोट्या छोट्या रांगोळी नक्की काढत जा. आपण त्याला जसा म्हणून तसा आकार देऊ शकतो आणि जसं म्हणून तसं सजवू पण शकतो, बरोबर का नाही. आता साईडला जे पावलं काढलेले आहेत, स्वस्तिक काढलेले आहे, त्याच्यावर सुद्धा रांगोळीचे रंग भरणार आहे. आणि इथं आपल्या आवडीप्रमाणे रंग भरू शकतो आपण, जसं पाहिजे तसं. पाहू शकता फायनल लुक असा दिसतो रंग भरल्याच्या नंतर. आणि आजची देवपूजा, मग छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.